नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवार. बघूयात आजच्या दिवसातील top 10 घडामोडी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आणि I B P S ची परीक्षा ही एकाच दिवशी येत असल्यामुळे विद्यार्थ्यांना एका परीक्षेला मुकावं लागणार असल्यामुळे विद्यार्थ्यांकडून पंचवीस तारखेची परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी करण्यात येत आहे. दरम्यान विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने त्यांच्या मागणीची दखल देखील घेतली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर म्हणजे ट्विटरवर या संदर्भात माहिती देत विद्यार्थ्यांच्या मागणीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना केली असल्याचं म्हटलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील चोवीस तासात मुंबईसह राज्याच्या अनेक भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. अनेक ठिकाणी वादळी वारा आणि विजांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किमी प्रतितास वेग इतक्या वेगाने आणि हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यंदा रक्षाबंधन आणि त्याला जोडून सलग सुट्ट्या आल्यामुळे एस टी महामंडळाने प्रवासी वाढून महामंडळाच्या तिजोरीत एकशे एकवीस कोटीची भर पडली आहे. सतरा ते वीस ऑगस्ट या चार दिवसांमध्ये प्रवाशांनी तुडुंब भरलेले एस टी मधून महामंडळाला एकशे एकवीस कोटी रुपयाचे उत्पन्न मिळाले. विशेष म्हणजे वीस ऑगस्ट रोजी एकाच दिवशी तब्बल पस्तीस कोटी रुपयाचे उत्पन्न मिळाले आहे. यंदाच्या आर्थिक वर्षातील हे विक्रमी उत्पन्न असून एस टी महामंडळाला कोरोना काळात मोठा तोटा झाला होता. त्यानंतर आता हळूहळू एस टी महामंडळाच्या गाड्या रुळावर येत आहेत. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर एका सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार उघडकीस येताच परिसरात संतापाची लाट उसळली. या घटनेच्या निषेधार्थ शहरातील नागरिकांनी मंगळवारी रेल रोको आंदोलन देखील केलं. यावेळी काही आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक देखील केली. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत तब्बल तीनशे जणांवर गुन्हे दाखल केले. बदलापूरमधील अत्याचाराच्या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली. या प्रकरणी विरोधकही आक्रमक झाले. अशातच या घटनेनंतर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली. या आंदोलनात महाविकास आघाडीतील सर्व मित्रपक्ष, घटक पक्ष, अनेक संघटना, शाळा, कॉलेज, दुकानदार आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतील. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात जे अकार्यक्षम सरकार आहे त्याला आपली जागा दाखवण्याचा प्रयत्न नागरिक करतील असा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. बांगलादेश येथे घडलेला हिंदू समाजावरील अत्याचार आणि रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ हिंदुत्ववादी एकवटणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने तेवीस ऑगस्ट रोजी कोल्हापूर बंदची हाक दिली. विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर कोल्हापूर बंदचे संदेश ठेवण्यात आले. पूजा खेडकर अटकपूर्व जामीन प्रकरणावर आज दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. मागच्या सुनावणीवेळी कोर्टाने पूजाला एकवीस ऑगस्ट पर्यंत अटक न करण्याचे निर्देश दिले होते. हे प्रकरण विचाराधीन असताना पूजाला तत्काळ अटक करण्याची आवश्यकता नसल्याचं कोर्टाने म्हटलं होतं. आजही सुप्रीम कोर्टानं पूजा खेडकरला दिलासा दिला असून एकोणतीस ऑगस्ट पर्यंत पूजा खेडकरला अटक करता येणार नसल्याचं कोर्टाने स्पष्ट केलं.
बदलापुरातील शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना दिसत आहेत. या घटनेनंतर काल बदलापुरात मोठे आंदोलन देखील करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी अक्षय शिंदे या मुख्य आरोपीला अटक केली होती. आता आरोपी अक्षय शिंदेला चोवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुख्य आरोपी मिहीर शाह आणि त्याच्या ड्रायव्हरच्या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या पोलिसांना एकोणतीस ऑगस्ट पर्यंत प्रतिज्ञापत्राद्वारे उत्तर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. अटक बेकायदेशीर असल्याचा दावा करत मिहीर शहाची उच्च न्यायालयात हेबियस कॉर्पस याचिका दाखल करण्यात आली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आता मैदानात उतरली आहे. या अनुषंगाने राज्यभरात जोरदार तयारी सुरू आहे. मनसे आगामी विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवणार आहे. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाराष्ट्र दौरा करत आहेत.